तर नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलोय कुंडलजला गणपतीच्या मूर्त्या बघायला. तर कर्जतपासून 5 किलोमीटरवरती आहे आणि कडावपासून 3 किलोमीटरवरती. तर तुम्हाला मूर्त्या वगैरे दाखवतो, चला या. तर मित्रांनो बघा पॉलिश चालू आहे. तर नाव काय तुझं?
भावेश.
भावेश. आणि नाव तुझं? ओंकार. तर किती वेळ जातो मूर्ती पॉलिश करायला?
जसा गणपती असेल तसा वेळ लागतो.
जसं गणपती असेल तसं वेळ जातो. अच्छा ठीक आहे. तर तुम्हाला बघा पॉलिश कशी, फिनिशिंग वगैरे एकदम ओके. तर चला मग तुम्हाला दुसरं दाखवतो. तर दादा तुम्हाला हा पेंटचा शॉप कधीपासून लागला?
पूर्वीपासून आमचा कारखाना आहे, म्हणजे वडिलांपासून कारखाना आहे.
हा हा
तर वडील सुरुवातीला मातीच्या मूर्ती बनवायचे, त्यांच्यानंतर आम्ही शिकलो.
हा.
अगोदर मोठा भाऊ शिकला, नंतर आम्ही शिकलो.
तर तुमचं पेंट आहे परफेक्ट कसं येतो आणि तुम्हाला कसं माहिती पेंट इथे हाच मारला पाहिजे तोच मारला पाहिजे कसं?
नाही, हा पूर्वीपासून आमच्या डोक्यात आहे का या मूर्तीला हा धोतर शोभेल किंवा कोणाची चॉईस असते त्याप्रमाणे आम्ही पितांबर वगैरे शाल
आणि काका तुम्ही ही मूर्ती कुठून आणता?
पूर्वी आम्ही इथेच बनवायचो मातीच्या, नंतर आता भामरापूर जोहा मुंबईत कच्च्या मूर्ती मागवतो.
हा बरोबर पेंट. आणि काका तुम्ही सजवून बिजवून सगळं इथे जाता.
हा, जशी ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही सजावट वगैरे करून देतो.
आणि
एखादा नॉर्मल पाहिजे नॉर्मल, सजावट असेल तर सजावट करून देतो.
आपली तर किती प्राइस पासून मूर्ती चालू होते?
इथे इथे आता हजारापासून स्टार्ट होते.
हा स्टार्ट होते.
हा, तर शेवटची आमची 8-10 हजार पर्यंत आहे.
आता ही काका किती इंच मूर्ती?
ही आपली 2.75 फूट.
2.75. आणि आपल्या एक मूर्तीला कलर मारायला किती वेळ लागतो, किती दिवस जातो काय?
एका मूर्तीला घासायला एक दिवस लागतो पूर्ण, आणि नंतर तुझे दुसरे वर्क येतो.
हा हा
नंतर मग पेंटिंगला आम्हाला एक 1.5 तास तरी जातो.
एक तास 1.5 तास जातो.
हा, एक दीड तास.
आणि जर एखाद्याची सजवायची असेल तर काय तुम्ही सांगता त्याला किती दिवस जाते, काय होतं, किती वेळ जातो?
नाही, सजावट जर असेल तर आपल्याला काय वर्क करायचे त्याप्रमाणे त्यांना सांगतो म्हणजे काय काय करायचे ते.
हा. आणि बुकिंग वगैरे कशी आहे आपल्या इथं?
बुकिंग हा रोज गिरायक झाले नवीन नवीन.
चालेल.
हा
आणि म्हणजे आपली तर सगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत, मातीची पण आणि याची पण.
हा, सर्व प्रकारचे. हा हा, 1.5 फुटापासून 5 फुटापर्यंत मूर्ती आहे तिथे अवेलेबल.
हा आपल्याकडे म्हणजे लास्ट मूर्ती कितीपर्यंत आपली?
लास्ट 5 फुटापर्यंत.
5. आणि काय तर मित्रांनो आपली तर हजारापासून मूर्ती स्टार्ट होते. तर 5 फुटाची आपल्याकडे मूर्ती आहे ती 12,000 पर्यंत आहे. तर काका thank you आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर या पुढच्या मूर्ती दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता बैलगाडीवरती बसलेला गणपती आणि किती छान वाटते मूर्ती. तर त्याची प्राइस काय आहे?
7,000.
7,000 रुपये. तर किती छान मूर्ती बघू शकता. आणि तिची प्राइस काय हनुमान मूर्ती ती
सातच.
7,000. तर मित्रांनो, हा बघा पेंटिंग करतोय. नाव काय तुझं?
प्रथमेश.
प्रथमेश. तर हे बघा, गोल्डन कलरची पेंटिंग करतोय आणि किती सजवलं भारी बघा त्याने गणपती. पेंट तुम्हीच केलं पेंट पूर्ण?
नाही, पप्पांनी.
पप्पांनी केलं. अच्छा, ठीक आहे. तुम्हाला अजून साऱ्या मूर्त्या दाखवतो खूप सारे. हे बघा मित्रांनो, ही पण मूर्ती बघा किती छान वाटते. आणि अजून दाखवतो तुम्हाला, थांबा. तर ही बघा मित्रांनो, आपली आगरी कोळीची मूर्ती आहे, चिंबोरीवरती बसलेला आहे बाळगणपती ना?
हा, आगरी कोळी.
बाळगणपती आगरी कोळी.
हा,
आणि वरती आपल्या एकविराईचं टोपीवरती नाव आहे. तर एक नंबर वाटते मूर्ती बघायला पण. आणि इकडे बघू शकता घरामध्ये खूप साऱ्या मूर्ती आहेत बघा.
माऊली.
आणि ही बघा मित्रांनो, माऊलीची मूर्ती आहे. ती खूप आतमध्ये आहे, पण दिसायला खूप भारी वाटते बघा. एक नंबर वाटते मूर्ती. काका, तिची प्राइस काय आहे?
ती 2000 रुपये.
आणि
ती पण 2000.
ही पण 2000 रुपये. तर मित्रांनो, आपल्या आगरी कोळी याची मूर्तीचे 2000 रुपये आणि विठ्ठलाची मूर्ती तिची पण 2000 रुपये. आणि हे बघा घरामध्ये अजून एवढे गणपती. तर मित्रांनो, अजून तुम्हाला बाहेर दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला बुक झालेले गणपती दाखवतो किती आहेत. हे बघा, एवढे सगळे बुक झालेले आहेत. आणि जास्तीत जास्त आपले एकविराईचे आगरी कोळी हे गणपती जास्त सेल झालेले वाटतात मला. आणि हे बघा, पूर्ण बघू शकता, एवढे गणपती जे जोडपे पूर्ण, हे पूर्ण जोडपे एवढे सेल झालेले आहेत. इकडे पण हे बघा. तर बघा मित्रांनो, एवढे गणपती सेल झाले आणि जास्तीत जास्त मला वाटतंय आपले जोडपे गणपती जास्त सेल झालेत. आणि इकडे पण बघू शकता, हे बघा, ही बाळ मूर्ती. काका, हे आपल्या सगळे आपल्या इथले जे का बाहेरचे आपल्या परिसरातले बघू शकता. तर मित्रांनो, तर ही बघा दगडूशेठ गणपतीची मूर्ती आहे आणि सजवले बघा एकदम प्रॉपरली. काका, हे तुम्हीच केले तिथे?
हो.
आणि आपल्या मूर्त्या कुठे कुठे सेल होतात?
आपल्या मूर्ती पनवेल, वाशी, ठाण्यापासून माझं भिंगारला एक मोठे भिंगार आहे, तिथे एक कारखाना आहे.
पनवेल, वाशी. हा,
हा हा, सर्व.
तिथपर्यंत तुमच्या मूर्ती सेल होतात. आता एवढ्या मूर्ती सगळ्या सेल केलेल्या आहेत तुम्ही सगळ्या या मूर्त्या सगळ्या बुकिंग केल्यात.
हा, सर्व सर्व ऑर्डरचे, सर्व बुकिंग.
तर मित्रांनो बघू शकता, एवढ्या लांबपर्यंत आपल्या मूर्त्या सेल होतात. तर तुम्ही नक्कीच आपल्या कुंडलला व्हिजिट करा आणि आपल्या माणसांना मूर्त्या घ्या, एवढी माझी इच्छा आहे. तर ठीक आहे, thank you काका.
नमस्कार.
काका, तुमचं नाव सांगा पहिले.
पंढरीनाथ कोंबडे.
पंढरीनाथ तोंडे. तर काका, तुमचं काम काय आहे?
आखणी घरात आणि पेंटिंग.
आपण करता पेंटिंग करता, म्हणजे तुम्ही म्हणजे काय करता नक्की?
डोळ्याच्या आखणी आणि पेंटिंग.
हा.
पेंटिंग म्हणजे पूर्ण पेंटिंग,
पूर्ण पेंटिंग आणि डिझाईन वगैरे असेल तर?
डिझाईन वगैरे नाही.
सगळे.
हा सर.
तर मित्रांनो, आपले काका आहेत ते पूर्ण पेंटिंगचं काम करतात आणि आखणी म्हणजेच मेन भाग आहे हा गणपतीचा, म्हणजे डोळे झाले आणि ते सोंडीवर जे येतात ना वगैरे, ते सगळे काम आपले काका करतात. तर तुम्हाला मी नंतर दाखवतो कसं करतात. हा खायला घेतलाय.
पण
मित्रांनो, बघू शकता काकांनी पूर्ण फायनल केलेलं आहे. तर आता गणपती बाप्पाला लुक बघा कसा आलेला आहे, तर नक्कीच सांगा कसा आलाय लुक. आता भुवया वगैरे काकांनी पूर्ण काकांनी केलेलं हाताने. तर कसं वाटतंय मित्रांनो, नक्की सांगा. Thank you काका. ही बघा आपली मातीची मूर्ती बनवलेली ही आणि एकदम सुंदर दिसते मूर्ती आणि जोडीची मूर्ती आणि त्याच्या पाठीमागे ते काय ते हंस आहे ना, आणि एकदम प्रॉपरली वाटते आणि घरी बनवलेली आहे मातीचे. बाकीच्या ह्या सगळ्या आहेत त्या आपल्या ह्याचे आहेत, POP चे आहेत एवढ्या. आणि ह्या रॅकमध्ये पण बघू शकता मित्रांनो, खूप साऱ्या मूर्ती अवेलेबल आहेत आपल्याकडे. लोक कर्जत कडाव कुंडलज या परिसरामध्ये असतील तर आपल्या ओंकार कला केंद्र कुंडलज या ठिकाणी गणपती बाप्पासाठी व्हिजिट करा आणि लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.